आगामी लोकसभा निवडणुकींचं बिगुल कधीही वाजू शकतं. यामुळे राज्यातील सर्वच राजकीय पक्षांकडून चाचपण्या आणि दावे सुरू आहेत. काहींचा फॉर्म्युला ठरलेला आहे तर काहींचा फॉर्म्युला अजून ठरायचा आहे. महायुतीचं जागावाटप जवळपास निश्चित झालं असून महाविकास आघाडीचं जागावाटप अंतिम टप्प्यात असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या सगळ्यात एक प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, तो म्हणजे prakash ambedkar महाविकास आघाडीसोबत आहेत की नाही. मागच्या बऱ्याच काळापासून वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत आम्ही एकत्र लढणार असं सांगितलं जात होतं. मात्र प्रत्यक्षात चित्र वेगळंच असल्याचं दिसत आहे.
उद्या युती होईल न होईल सांगता येत नाही. व्हावी अशी आपली असणारी इच्छा आहे, पण आपल्या इच्छेचं काय करणार?
वंचितनं महाविकास आघाडीकडे 27 जागांवर आम्ही मजबूतीनं लढू शकतो असा प्रस्ताव दिल्याचं सांगितलं जात होतं. मात्र याबाबत महाविकास आघाडीतून कोणत्याही नेत्याची प्रतिक्रिया आलेली नाही. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला हा 5 किंवा 6 तारखेला होणाऱ्या बैठकीत निश्चित होईल असं सांगितलं जात आहे. कोणाला किती जागा मिळणार याची उत्सुकता असताना हे जागा वाटप महाविकास आघाडीच्या प्रमुख 3 पक्षांमध्ये म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी पवार गट आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यातच होईल असे संकेत मिळत आहेत. तर अकोल्याची जागा ही वंचितसाठी आणि हातकणंगलेची जागा ही राजू शेट्टींच्या स्वाभिमानीसाठी सोडली जाईल असं सांगितलं जात आहे. मात्र फक्त एक जागेवर वंचित बहुजन आघाडी समाधान मानेल असं दिसत नाही. prakash आंबेडकरांनी युती अजून झालेली नाही, लागल्यास 48 पैकी 48 जागा लढू असं सांगितलं आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटप फॉर्म्युलाबद्दल अस्पष्टता असताना prakash आंबेडकरांनी युती अजून झालेली नाही, वंचितच्या कोणत्याही कार्यकर्त्याने महाविकास आघाडीच्या कोणत्याही बैठकीस किंवा कार्यक्रमास जाऊ नये असं आवाहन केलं आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही.
Prakash आंबेडकरांनी महाविकास आघाडीला इशारा दिला आहे. आम्ही स्वतंत्र लढलो तर 6 जागा जिंकून आणू शकतो असं म्हटलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे Maharashtra उपाध्यक्ष अनिल जाधव यांनी मावळ लोकसभा मतदारसंघावर दावा केला आहे. 2019च्या लोकसभेत ऐनवेळी उभ्या केलेल्या वंचितच्या उमेदवाराला लाखभर मते मिळाली होती. जरी 2019ला वंचितला एकही उमेदवार निवडून आणता आला नाही तरी मात्र बऱ्याच ठिकाणी वंचितला लाखाच्या आसपास मतं मिळाली होती. त्यामुळे वंचितनं स्वतंत्र लढणं हे महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरू शकतं.
5 किंवा 6 तारखेला होणाऱ्या बैठकीत अंतिम फॉर्म्युला हा निश्चित होईल असं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे बैठकीत काय निर्णय होतो, कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात, वंचित बहुजन आघाडीला किती जागा मिळतात की पुन्हा महाविकास आघाडी बिघाडी होते हे बैठकीनंतर स्पष्ट होईलच. Max Maharashtra ब्युरो रिपोर्ट, मुंबई.